आताची सर्वात मोठी बातमी, शेतकऱ्यांना कर्ज उचला लाभ. होय, कृषी संजीवनी हॉर्टिकल्चर योजना दिव्यांग शेतकऱ्यांना शेतीसाठी मिळणार दहा लाख रुपयापर्यंतचं कर्ज. अटी, पात्रता, अर्ज कोठे करायचा, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक व सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत लवकर आणि वेळेत पोहोचतील. आता योजनेचा जो मुख्य उद्देश आहे, दिव्यांग व्यक्तींना शेती व फलोत्पादनासाठी आर्थिक सहाय्य या ठिकाणी दिलं जातं. स्वावलंबी बनवून जीवनमान उंचावणे, शेती क्षेत्राचा विकास, कमी व्याजदरात कर्ज उपलब्ध, आधुनिक तंत्रज्ञानामुळे उत्पादन वाढ होण्यास या ठिकाणी मदत होणार आहे. आता योजनेच्या ज्या अटी आहेत ते पाहूया. अर्जदार हा महाराष्ट्राचा मूळ रहिवासी असावा. किमान चाळीस टक्के दिव्यांग असणे आवश्यक आहे. वैध दिव्यांग प्रमाणपत्र आवश्यक आहे. महाराष्ट्राबाहेरील शेतकऱ्यांना या ठिकाणी लाभ हा दिला जाणार नाही. आता आवश्यक कागदपत्रे काय काय लागतात आपण पाहूया. महाराष्ट्रात किमान पंधरा वर्ष रहिवासी असल्याचा दाखला लागेल. या ठिकाणी जन्म शालेय दाखला लागेल. अनुभव प्रमाणपत्र आवश्यक आहे. आधार कार्ड, निवडणूक ओळखपत्र, दोन तीन पासपोर्ट साईज सातबारा किंवा अट उताराची आवश्यकता आहे. आता या ठिकाणी अर्ज कुठे करू शकता? अर्जासाठी महाराष्ट्र दिव्यांग वित्त व विकास महामंडळाच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. अधिक माहिती किंवा मदतीसाठी जवळच्या कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.